आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील स्टेशन रोड न्यू भोईगल्ली समाज कल्याण वसतिगृहाजवळील परिसरात रात्री अपरात्री अनोळखी व्यक्ती फिरताना दिसतीये. त्यामुळे मोटरसायकल, मोबाईल चोरी होण्याची भीती आणि प्रमाण वाढू लागलं असल्यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर सदरील परिसरात पोलीस गस्त असण्याची गरज आहे. चोराकडून बंदोबस्त व्हावा तर रहिवाशांना भयमुक्त करावे, या आशयाचे निवेदन निषाद पार्टीचे जिल्हाध्यक्ष अजय भाईदास तमखाने यांच्या नेतृत्वात शिंदखेडा पोलीस स्टेशनला देण्यात आलं. यावेळी अजय तमखाने, देवीदास तमखाने, जगदीश भोई, भिला मोरे, सुनील वाडिले, सोमा मोरे, बापू साठवटे, विनोद तमखाने, अनिल मोरे, राकेश तमखाने, मच्छिंद्र भोई, दिलीप भोई यांच्यासह समस्त न्यू भोई नगर येथील रहिवासी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
S S P S कॉलेजजवळ भोई समाज या परिसरात आठ दिवसापासून वेगवेगळे प्रकारचे लोक रोज रात्री फेऱ्या मारायला येतात, परंतु ते चोरचट्टे आहे हे सगळ्यांना माहिती आहे की ते चोरचट्टे आहेत, पण ते हातात सापडत नाही. म्हणून आज आम्ही या शिंदखेडा पोलीस स्टेशनात निवेदन देण्यासाठी सगळा भोई परिसर आणि न्यू भोईनगरचे सगळे जे काही असतील सगळे राहणारे व्यक्ती, सगळे अ, स्थायिक झालेले व्यक्ती सगळे आज आम्ही इथं निवेदन देण्यासाठी हजर आहोत. साहेबांशी आमची एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर त्याचा ताबडतोब निर्णय करावा आणि रोज रात्री पेट्रोलिंगसाठी गाडी फिरवावी असं मी विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.